नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. Pusad नगरपालिकेच्या कामचुकारपणामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. Pusad नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर किरण सुकलवाड यांच्या बदलीनंतर त्यांच्या जागी आलेले नवीन मुख्याधिकारी यांचे नगरपालिकावर व सफाई कामगार यांच्यावर नियंत्रण नाही. वसंतनगर येथील हजरत टिपू सुलतान चौक येथे घाणीचा डोंगर साचला असून मुख्य रस्त्यावर कचरा घाण साचून दुर्गंधी पसरली आहे, पण नगरपालिका पुसदकडून ती घाण साफ केली जात आहे ना ती घाण उचलून नेली जात आहे. सदर घाण पसरून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. आधीच पावसाळ्याचे दिवस आणि त्यामध्ये रोगराई पसरण्याची शक्यता वर्तविली जात आहे. ती घाण उचलली जात नाही. कित्येक दिवसापासून मुख्य रस्त्यावर ती घाण पसरत चालली आहे. आता पावसाळ्याचे दिवस असल्याने त्या कचरा घाणीमुळे रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. तर हजरत टिपू सुलतान चौकातील त्या पसरलेल्या घाणीमुळे लोकांचे आरोग्य आता धोक्यात आले असून मुख्याधिकारी नगरपालिका Pusad लोकांच्या आरोग्याची काळजी घेतील का व सदर घाण साफ करतील का? पगार लाटण्यापेक्षा काही काम करा, ज्याप्रमाणे टॅक्स वसुली करता त्याप्रमाणे सुविधाही द्या. कचरा व घाण तुमच्या कार्यालयात आणून टाकल्याशिवाय तुम्हाला अक्कल येणार नाही का? अशा संतप्त प्रतिक्रिया Pusad येथील वसंतनगरमधील टिपू सुलतान चौकातील नागरिकांकडून व्यक्त केल्या जात आहेत. R N N news Marathi, Pusad.